मंडळी राम राम. आजच्या नवीन ब्लॉगमध्येच आपलं स्वागत आहे. तर आज आलेलो आहे का शेतामध्ये आणि स्प्रिंकलर हातरायचं आहे आपल्याला आता. ते गहू आपलं काय हरभरा हरभरा टोकन केलेला आहे. मोकळ्याच म्हणजे भिजविलं नव्हतं रान, आता त्याच्यामध्ये स्प्रिंकलर हातरायला लागलो आहे. तर का बघू शकतो का तुम्ही, स्प्रिंकलर हातरायला का पाईप जोडलेत. तर असं राहतं आहे शेतामधलं काम. सकाळ सकाळी आलेलो आहे आता मी. हे टोकन केलेलं आहे हरभरा, तर त्याला आता पाणी सोडायचं आहे. तर आता पाईप हातरतो मी, नोजर जोडून चालू करायचं आहे आता पाणी. तर पूर्ण ब्लॉग बघत राहा. तर अशा पद्धतीने का मी पाणी देण्यासाठी पाईप जोडायलो का. ते ऊस लावलेला आहे आणि ऊस उगवून आला आहे चांगला आता. आणि ह्या पटीमध्ये असंच टोकन केलेलं आहे. तर ते असंच टाकून दिलेलं आहे बी, म्हणजे रान भिजविलेलं नव्हतं, तसंच टाकलं आहे. आता पाणी दिल्यावर उगवतं बना, असं नाही उगवणार. आणि एकच पाणी दिलं तरी चालतंय आता, काय अडचण नाही. एकदाच फक्त पाणी दिलं तर बस होते. तर मी आता जोडतोय मी. तर मित्रांनो का स्प्रिंकलर जोडून झालंय. तर आता मोटर चालू करायची. कामाघरीच झालो एकट्यानेच पाईप आणून. स्प्रिंकलर पण आपलं नाही, शेजाऱ्याचं मागून आणलंय, त्याच्या रानातून आणलंय, आता जोडलंय. तर हो का बघू शकता हो का, हो का पाईप हातरलेले असे हो का. तर हो का इथून पाणी घेतलंय असंच, हो का इथून. तर चला मित्रांनो, मी चालू करतो आता. दिवसभराचा ब्लॉग राहील आपला, बघत राहा. तर पायावर मित्रांनो चालू केलं आहे स्प्रिंकलर.
तर मित्रांनो, काय झालं, स्प्रिंकलर जोडलं, एक पाईपच निसटला. परत अजून माघारी गेलो, मोटर बंद केली, पुन्हा पाईप लागता लागणार, सगळं डबल काम झालं थोडं. तर बघा चालू झालंय. तर बघू शकता, 8 नोजर लावलेत, 2 पाईपावर लावले. गोळ झाला इथं जरा. 2 पाईपावर लावायचं ते एक पाईपावर गेला तिथे एक. तर मित्रांनो, हो का कालचा व्हिडिओ झाला एक, आज दुसरा दिवस आहे. आणि आज सकाळीच म्हणजे लाईट 8 वाजता येते, तर सकाळी लवकरच येऊन मी स्प्रिंकलर बदललं आहे आणि चालू झालं आहे आता. काल जरा परेशानी झाली, स्प्रिंकलर जोडलं आणि एक पाईप राहिला काही माझ्याकडून लावायचा. मी म्हणलं पाणी कसं काय चालू होईना, चालू होईना स्प्रिंकलर. पुन्हा बघतो तो एक पाईप निघाला होता. परेशानी झाली काल थोडा. तर आज सगळं खबरदारी घेऊनच केलं, सगळे क्लिपा वगैरे लावल्यात, काही चेक करूनच चालू केलं आहे आता. तर तासभर झाला आता चालू करून, सकाळी सकाळीच हातरून टाकलं आहे, बदलून टाकलं. तर बघा बघू शकता का असं चालू आहे बघा. तर आता हे दिवसभर राहील, आजच्या दिवस झालं की बस होतंय. आणि हरभराला काय एवढं पाण्याची गरज नसते, एकदा बी पाणी झालं तरी येतं हरभरा ह्याच्यावरच, लय पाणी द्यायची गरज नसते हरभऱ्याला, बगर पाण्याचंच येतं आहे. पण थोडी जरा जमीन अशी काही तशी काय ना हलकी भारी, त्याच्यामुळे एकदा उगवून आलं की काय टेन्शन नाही. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ हा कमेंट करून सांगा, कारण आम्ही शेतकरी आहोत. <clears throat> आणि चॅनलला कोणी नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय किसान, राम राम.